यावेळची भूमिका म्हणजे मागच्या महिन्यामध्ये यांची तक्रार देऊन पुरवठा अधिकाऱ्यांनी हे परत त्याच्या टाळूवरचं लोणी खाणारे अधिकारी, या अधिकाऱ्यांना कळायला पाहिजे या मोफत धान्यावर अनेक गोरगरिबांचे घरं चालतात.
गोरगरीब निकृष्ट दर्जा.
त्या त्यांना जर हे असं धान्य पुरवत असेल आणि कोट्या रुपयाचा भ्रष्टाचार करत असेल तर हे असे अधिकारी घरी बसवले पाहिजे. या अधिकाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे. हे पूर्ण हे बघा, हे पूर्ण चुरी या धान्यामध्ये आहे आणि मागच्या वेळेस पण पूर्ण जाळं, आळ्या, किडे म्हणजे प्राणी सुद्धा खाऊ शकत नाही असं निकृष्ट दर्जाचं हे अधिकारी धान्य पुरवतात. या अधिकाऱ्यांना बोलायला शब्द पण माझ्याकडे नाहीत. यांना निवेदन देऊन यांना तक्रार यांना त्यांची तक्रार केली तरीही यांनी का कारवाई केली नाही, यांना माझा सवाल आहे. आणि ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना जर सुकरा सुधारायचं नसेल तर यांची लायकी आम्ही लवकरच यांना दाखवू.
हे हे साधारणतः किती महिन्यापासून सुरू आहे?
साधारणतः एक वर्षापासूनच निकृष्ट दर्जाचं हे धान्य गोरगरीब जनतेला पुरवत आहेत. पण मागचे दोन महिने झाले त्यांनी मागच्या वेळेस म्हणजे पूर्ण प्राणी सुद्धा खाऊ शकत नाही असं निकृष्ट दर्जाचं हे गोरगरीब जनतेना धान्य वाटप केलं. त्यांची आम्ही गेल्या महिन्यामध्ये तक्रार केली तरी हे सुद्धा सुधारले नाहीत. यावेळेसही त्यांनी तसंच धान्य गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवलं.